चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर शहाद्यात आला. चंद्रकांत रघुवंशी यांना आदिवासी संघटनांनी दाखवले काळे झेंडे, पोलिसांची तारांबळ. चोर आला, चोर आला, आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर शहाद्यात आलाय. पळा पळा, जमिनी चोरणारा चोर आला. भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी चले जाव अशा जोरदार घोषणा देत शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात 16 मे 2025 रोजी शहादा येथे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाप्रसंगी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून विरोध दर्शवला. या निषेध आंदोलनात सुशील कुमार पावरा, राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स, रोहिदास वळवी, प्रदेश महासचिव भारतीय स्वाभिमानी संघ, रवींद्र वळवी, राज्य कार्याध्यक्ष भारत आदिवासी संविधान सेना, विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल कुंवर, गोपाल भंडारी, प्रदेश अध्यक्ष बिरसा फायटर्स, पंकज वळवी, जिल्हा अध्यक्ष भारतीय स्वाभिमानी संघ, अजय वळवी, तालुका अध्यक्ष भारतीय स्वाभिमान संघ, योगेश गावित, सामाजिक कार्यकर्ता सुरेश पवार, दिलीप मुसळदे यांच्यासह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले. शहादा बसस्थानक जवळील चौकात चंद्रकांत रघुवंशी यांना बघताच आदिवासी संघटनांनी अचानक बॅनर हातात घेऊन काळे झेंडे दाखवत आंदोलन सुरू केले. यामुळे आदिवासी कार्यकर्त्यांना धरपकड करण्यात पोलिसांची तारांबळ उडाली. बघ्यांची गर्दी जमत वाहनांचा चक्का जाम झालाय. यामुळे काही वेळ वातावरण गरम झाले. पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पोलीस गाडीत बसून ताब्यात घेतले. पोलीस गाडीत आंदोलनकर्त्यांनी चोर आला अशा जोरदार घोषणा देत पोलीस ठाण्यापर्यंत आणले. त्यामुळे चोर कोण, कोण चोर शहाद्यात आला अशी लोकांमध्ये चर्चा रंगू लागली. भूमाफिया चंद्रकांत बटेसिंग रघुवंशी, विधान परिषद सदस्य, शिवसेना शिंदे गट यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या शेतजमिनी अवैध, बेकायदेशीर, बोगस व बनावटरित्या हडप केल्या आहेत. नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असल्या कारणास्तव जिल्ह्यातील अक्कलकुवा, शहादा, नवापूर व नंदुरबार असे चार विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव असताना चारपैकी शहादा व नंदुरबार हे दोन विधानसभा मतदारसंघ खुले मतदारसंघ करण्याची मागणी श्री चंद्रकांत रघुवंशी करत आहे. शिवसेना शिंदे गटाच्या धडगाव येथील एका जाहीर सभेत आदिवासी लोकप्रतिनिधींनी आदिवासींच्या आरक्षणाची बाजू मांडली म्हणून आदिवासी नेत्यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाहीत अशी जाहीर धमकी चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली. आदिवासी संघटनांच्या आंदोलनात व मोर्चात सामील झालेल्या आंदोलनकर्त्या आदिवासी बांधवांना शिवसेना शिंदे गटाचे जुगणी व मोडल गाव येथील सरपंच गुंडांमार्फत चंद्रकांत रघुवंशी हे लाथाबुक्क्यांनी, काठ्यांनी जीवे ठार मारण्याचा कट रचून आदिवासींचा आवाज दाबण्याचं षडयंत्र करीत आहे. चंद्रकांत रघुवंशी हे वारंवार आदिवासी विरोधी भूमिका घेत आहेत, म्हणून त्यांचा आम्ही समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करीत आहोत. येणाऱ्या काळात चंद्रकांत रघुवंशी यांचे जिथे जिथे कार्यक्रम होतील तिथे तिथे आम्ही काळे झेंडे दाखवू. निवडणुकीत चंद्रकांत रघुवंशी यांना व त्यांच्या शिंदे गटाच्या उमेदवारांस आदिवासी गावात गावबंदी करणार आहोत असा इशारा देखील आदिवासी संघटनांनी दिला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.